माननीय मुख्यमंत्री साहेब यांची संकल्पना होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या घरी जाऊन कुटुंब भेट घ्यायची आणि त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघामध्ये टोटल पंधरा मेळावे ह्या लाडक्या बहिणीचे घेण्याचे आदेश आम्हाला मला वाटतं काल काल परवाच आम्हाला ते आले होते आणि सुरुवात करायची म्हणून मग मी जबाबदारी घेतली की बाबा प्रभाग क्रमांक एक दोनपासून सुरुवात करतो आणि ती सुरुवात तुम्ही बघत आहात अति उत्साहाने महिला इथे जमा झालेल्या आहेत आणि त्या महिलांना साहेबांचं एक वचन होतं साहेबांचे जे शब्द होते जी साक्ष होती ती त्यांना सांगायची होती आ आम्हाला की ही योजना जी आहे ही कधीच बंद पडणार नाही जर पुन्हा सत्तेवरती आलं तर योजना तर चालू राहील याची ग्वाहीच देतो परंतु दीड हजाराच्याऐवजी तीन हजार रुपये दिले जातील अशीसुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी हे आहेत योजना आहेत त्या योजनांची माहितीसुद्धा याच्यामार्फत द्यायची ज्या महाराष्ट्र शासनाकडनं चालू आहेत आणि अशा पद्धतीने काँग्रेसने जे किंवा महाविकास आघाडीने जे विधान केलेलं आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर ही योजना बंद करू त्याला मुख्यमंत्री साहेबांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की माझ्या बहिणीच्या मतांच्याद्वारे आम्ही पुन्हा मुख्यमंत्री बनवू आणि ही योजना चालू ठेवू अशी घोषणा त्यांनी केलेली आहे की सुनील केजार हा अब्जोधीश माणूस आहे त्यांनी तो बँकेचा बँकेचा घोटाळा करून अब्ज रुपये कमवलेले हो आहेत त्याला दीड हजारची व्हॅल्यू करणार नाही दीड हजारची व्हॅल्यू कोणाला कळते ज्या महिलेच्या पदरामध्ये दोनशे रुपये शंभर रुपये पन्नास रुपये नसतात तिला दीड हजार फार होतात ना ही समजा पटकन वीस रुपयाची तीस रुपयाची चाळीस रुपयाची भाजी आणायचे काही एखादी छोटी वस्तू आणायचे तर ती पटकन त्याचा वापर करते ना तिला कॉन्फिडन्स आला ना महिलेला आर्थिक हे दिल्यामुळे तिचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे आणि त्या पद्धतीने आता ते महिला एकदम खुश आहेत तुम्ही बघत असाल जिकडे तिकडे साहेब जिकडे तिकडे साहेब जाते तिकडे तिकडे महिला मोठ्या प्रमाणात जमा होतात आतासुद्धा आम्ही बघा रात्री महिलांना फोन केले आणि काही महिलांना साहेब सकाळी फोन केले आपण तरी पण त्या महिला किती मोठ्या प्रमाणात जमलेल्या आहेत हे तुम्ही आता इथे बघत आहात म्हणजे महिलांमध्ये फार उत्साह आहे त्यामुळे त्या, त्या सुनील केदारला दीड हजारची कल्पना नाही परंतु आपल्या गरीब महिलांना त्याची पूर्ण कल्पना आहे त्यामुळे ते त्यांना आम्ही देत राहणार आणि पुन्हा सत्ता आली तर ते दीड हजारचे आम्ही तीन हजार करणार हे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं